नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. निवडणुकीपूर्वी दोन हजार चोवीस राज्यामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते, पदाधिकारी आणि आमदारांच्या पक्षांतरांना वेग आला आहे. अशामध्ये शिवसेना शिंदे गट Congress ला धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहे. Congress पक्षाचे दोन आमदार शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. काल रात्री उशिरा Congress च्या दोन आमदारांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर जाऊन भेट घेतली. त्यांच्या भेटीचे फोटो समोर आले आहेत. त्यामुळे Congress चे हे दोन्ही आमदार लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. Congress चे दोन आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. Congress आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मंगळवारी रात्री उशिरा या दोन्ही आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. लवकरच ते Congress ला रामराम ठोकून शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच ते पक्षाला रामराम ठोकणार आहेत. हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे विधान परिषदेतील Congress चे आमदार आहे. हिरामण खोसकर हे इगतपुरीचे आमदार आहेत, तर जितेश अंतापूरकर हे नांदेडच्या देगलूरचे आमदार आहेत. विधान परिषद निवडणुकीमध्ये या दोन्ही आमदारांनी क्रॉस वोटिंग केले होते. त्या पार्श्वभूमीवर Congress कडून या दोन्ही आमदारांवर कारवाई होणार आहे. या कारवाईपूर्वीच हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकरांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यामुळे लवकरच ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे.